फक्त काय? रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
शेतकऱ्यावर अन्याय करणारा शक्तीपीठाचा शेतकऱ्यावर अन्याय करणारा सरकारचा शेतकऱ्यावर
धिक्कार असो, धिक्कार असो. खाली डोकं वर पाय. रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा, रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ रद्द करा.
तीन तीन पक्षाचं सरकार
शक्तीपीठ रद्द करा.
तीन सरकार, तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राला करतोय बघा,
तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राचा करतोय विकास,
तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राला करतोय विकास,
तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राला करतोय विकास,
तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राला करतोय विकास.
आणि पैसे खाताय बघा,
जकास.
झकास पैसे.
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
सरकार
या सरकारचं करायचं काय?
अरे रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
अरे रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
अरे रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
अरे रद्द करा, रद्द करा.
शक्तीपीठ रद्द करा.
शेतकरी मरतोय उपाशी,
सरकार तुपाशी,
शेतकरी मरतोय उपाशी,
सरकार तुपाशी,
शेतकरी मरतोय उपाशी,
सरकार तुपाशी,
शेतकरी मरतोय उपाशी,
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी,
शेतकरी मरतोय उपाशी,
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी,
शेतकरी मरतोय उपाशी.
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी. अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यावर शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, अरे या गुत्तेदार सरकारचा, अरे शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा
कंत्राटदार सरकारचा, कंत्राटदार सरकारचा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कृषी कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
महायुतीचा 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 धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महायुतीचा धिक्कार असो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ.
कृषी दिन, कृषी दिन, कृषी दिन, दानवे साहेब, कृषी दिन.
शहाऐंशी हजार कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा, शहाऐंशी हजार कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो.
धिक्कार असो.
शक्ती काढून कंत्राटदारांना शक्ती देणाऱ्या सरकार.
दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं तरी.
शेतकऱ्याची शक्ती जमिनीत काढून कंत्राटदारांना शक्ती देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याच्या जमिनी उद्ध्वस्त करून शक्तीपीठ करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याच्या जमिनी उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून शक्तीपीठ करणाऱ्या सरकारचा.
कंत्राटदार सरकार हाय हाय. कंत्राटदार सरकार हाय हाय. कंत्राटदार सरकार हाय हाय. कंत्राटदार सरकार हाय हाय. कंत्राटदार सरकार एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द. अरे शक्तीपीठ ठोका थोपवणाऱ्या या सरकारचा, अरे कॉन्ट्रॅक्टराला प्रोत्साहन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी.